नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आपले गणपती बाप्पा आज जायचे, तर प्रसादासाठी मी इकडे शिरा केला आहे आणि तिकडे आत्या मोदक वगैरे बनवतात ते. तर मला म्हणल्या तू शिरा बनव. तर आता शिरा बनवून झालेला आहे माझा. तिकडं काय चाललंय बघूया. 6 वाजत आल्यात इथं. वातावरण मस्त आहे, छान, रोजच्यासारखंच. रोज व्हिडिओ दाखवते तसंच. इकडे आमचे डॉन झोपलेत आणि इकडे आमच्या अनुष्का. काय हो, झालं का हो खेळून?
हो, हातपाय.
सकाळ धरून टुनुक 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 उड्या मारून दुहात पाय थंड उरका तुमचं पटपट सगळं. आता बघू आत्यांचं काय चाललंय ते. मोदकाची तयारी करायची. नारळ फोडण्यापासून आता तयारी बनवा करायची आहे. कारण ना आमच्या सगळे घरची आणि लोंढे काका लोंढे मावशी त्यांना कालच बोलवलंय, जेवायचं आमंत्रण दिलंय, जेवायला या म्हणून. तर आता बघूया काय काय बनवायचंय ते. इकडं कशी डॉन झोपल्या, दिवसभर झोपतात असे, रात्रभर जागे असतात.
टाकी.
तर हाय आत्यांची चालली की तयारी.
हे कोण आता कणिक मळते.
चपाती,
वरण भात गरा.
वरण वरण भात, शिरा.
गरा. हां, शिरा केला म्हणजे मग व्हायच गोड. गणपतीपाशीच बसवायची पोरं आणि मग गणपती उचलायचा निसर्गन करून आधी.
शिरा केलाय, विसर्जन करून जेवाय. हा तर असं द्या.
हं. तुला चिया केला तिकडच.
नारळ फोडले नको चहा मला. नारळ फोडले का
मिश्रण करून ठेवले.
करून? बरं मळा कणिक मग करू सगळे मिळून मोदक.
मला अगं अजून गुरांचं आवरायचंय.
तुझा की तपली गुराकड.
बाईचं कसं झालं, दवाखान्यात गेलो आम्ही पण डॉक्टर इतकी गर्दी होती आमच्या इथं लाकडीला.
अगं असं वाटायला लागलंय माझं हाडकाला काय झालंय का काय.
मला पण मोदक करायचे.
मेडिकलमधनं गोळ्या घेतल्या आणि परत माघारी आलो. घरी बी पाहुणं आले होते, येऊन बसले होते. बापूंनी 2 फोन केलं, मग आलो. बाई म्हणली चला ना. मग तिला म्हणलं मेडिकलमधनं गोळ्या तरी घे. मग घेतल्या गोळ्या, एक पित्तावची घेतली आणि एक ती तिचं दुखतंय त्या हाड दुखतंय ते, त्याच्यासाठी एक घेतली.
पिताचे आहे का?
असं चमक भरल्यासारखं झालंय तिला, त्याच्यासाठी एक घेतली.
होतंय काम आणि सण काय आहे.
अगं लय हात दुखतोय.
<laughs>
आता तर लय नेट बाजरी कुठं आली, फार कुडावंच लागेल परवा
हो
काय सांगते कोणाला सांगायचं, दुखतंय आता त्याच्यावर ध्यान सारं येळण मन.
दिवसापासून. आता बंद.
तर उरकतो आता स्वयंपाकाचं.
आधी मोदक करून घेऊ आत्या आणि मग चपात्या ही लाटू.
आपलं जायचं तिघीने डोळं झाकून.
कुठं बाजरी खुडावे?
हा.
तुम्हाला मी रात्रीच म्हणत, तुम्हीच म्हणला घटाचं धुणं दाणं ही धुईचं आणि घट बसवून मग म्हणला बाजरी खुडायची.
नाही. हं.
मग आधीच ना बाजरी खुडायला आलीच या.
आली या.
तर सगळं आवरून ठेवलं म्हणजे कसं
दाना दोन होईन पार बाजरी करून हा दाना दोन होईल हो.
बाजरी करून घरात घालून धुणं हा धुणं होईल सगळं असं आहे. आणि आमच्या इकडं सगळं
माझ्या हे तिथं चहा होता. दोघी जणी बिस्किट बुडवून खा.
काय ग चहा पित आता.
बिडवून खा की बिस्किट आहे आकू खाऊन दे बा.
चिवीला का इकडे की आपण दोघी चहा आणि बिस्किट खाऊ.
नको हे चहा वाळवून चालली तू, वाळवून चालली तू.
ए, एवढे कणी बस का अजून मळू? त्या दोघाला बोलवायचे ना.
हा ते दोघाला मग आता रात्रीच आपण सांगितलं.
अजून मळू का मग उशी?
थोडीशी मोदक ही करायचं म्हणल्या.
हा, त्यात आम्ही दोघी जरा पुऱ्या दिसतो दोन तीन.
<laughs> त्या दिवशी मोदक करायला घेतलं आणि
मोदक करतात.
मी पहिल्यांदा पुऱ्या केल्या दोन.
बाकीचं पुऱ्या मोदक करायचं का विचारते.
काय झालं वैर?
हॅलो सगळ्यांना, कशा आहात सगळे?
मी आली 5 मिनिटातच आले पप्पा.
सगळी चपात्या चालते ते सगळे.
हो.
आवाज.
पोरीनं लाट्या लाटून ठेवा काना काना.
इकडं चपाती, इकडं लाट्या, मोदक, इकडं मोदकाचं मिश्रण, इकडं काय चपात्या लाटणारी, इकडं चपात्या लाटणारी, इकडं पण चपात्या लाटणारी,
तू ज्ञानेश्वरी लाट्या लाटून ठेव साना साना. मावशी भरती या. आका आय मी तुला आधीच सांगितलं होतं, फक्त
भाजणारी.
भाजणारी,
लाट्या लाट काना काना. तू काय पण खेळत बसू का.
इकडं कढईत तळणारी बसणारी, आता वरण.
हळूच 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 उचलती.
आज गणपती विसर्जन आहे, त्याचं चालू आहे का नाही मावशी?
गणपती नाही खायचं, आपणच खायचोय, पण काय करते.
अगं गणपतीला नको प्रसाद.
नैवेद्य दाखवावं लागतो ना.
हां, तर थोड्या वेळाने.
काय काय तर काय काय तर मला म्हणली तुला माहिती आहे का पोळ्या करतात पार.
हो.
आम्हाला म्हणावं उद्याचा दिवस म्हणजे बाया पोळ्या करायला, आम्हाला नाही तेवढीच काम आहे तुझ्यागत.
हां,
नाही ह्याच्या दिवशी महालक्ष्मी दिवशीच की नैवेद्याला पोळ्या आणि हिन करते तर.
हो.
आपल्या महालक्ष्मीच माहिती.
आता महालक्ष्मीला करते ती.
परवा दिवशीच करायचं आपल्याला पोळ्या.
तुमचा लेक म्हणला महालक्ष्मीला घेऊन येतो आता.
कवा?
त्या दिवशी आणाय चाललेलं.
आता गो बाई.
म्हणलं सगळी हिंडतात इकडं तिकडं, कुणी कुठं हे जायचं तरी नाही मग. फोनच बंद करत नव्हतं. मी म्हणलं अहो तसं आणत नाहीत, काहीतरी घावावं लागतं किंवा
हां,
म्हणजे
कुण्या तरी द्यावं लागतं. म्हणलं तसं काही नसतं, आपण आपल्या घरी आणलं म्हणून जवळ नाही.
पप्पा दुकानात का नाही आणत होत.
विकत विकत आनंद
बळच माघारी बोलवलं. घेतल्या होत्या म्हणलं लय महाग नाही तर.
तू कसा?
हो म्हणा. म्हणलं लय हिंडताय.
काकाचे काय नाही तर चाललंय आमचा स्वयंपाक चालू आहे. गणपती विसर्जनाचं आज पदार्थ येतं,
मी म्हणलं ह्या वर्षी नको आता, पुढल्या वर्षी आणू.
आणि पुढल्या वर्षी कोण द्यायचं आपल्याला?
असं गणपतीला पण नैवेद्य होईल.
आपलं आपण हौसानेच आणायचं.
काय नाही तर काढूयात आपण पुढचा पण व्हिडिओ.
काय सांगायचंय बाई पप्पाचं तुझ्या.
बाय.
हो बसवायच्या.
चिवनी काय काय केलं?
सुगरण आमची याचं लाटायला बसली लाट्या.
अगे कुटाणा असतो बाया, कशाला उगं वायता.
काय नाही तर काय नाही तर तळायचं चाललंय.
चिवीचं चिवीचं गबाळ आहे.
तुला मोदक तळल्याची उतर. ज्ञानू भाकरी करते.
जाळच लय लागला.
काय म्हणते?
काय नाही, गणपती बाप्पाला मोदक मांडायचे, 21 मोदक. आरती ही करायची, ठेवले तिथं आपली. झाले, आवरले, स्वयंपाक वगैरे आवरला. आता आरती वगैरे करायची. वरती वगैरे उरकलंय स्वयंपाकाचं.
वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया. पुढल्या मोरया. पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी
गणपती बाप्पा लवकर या. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
अरे अरे अरे,
बरं राहून दे, चला नाही काय गरज.
गणपतीचा केलाय थाट.
पलीकडं चल गोटम.
अगं येत इथं.
अरे इथंच आरती करा, तू टाकायचा मग.
हा.
लाव मोबाईलवर कोणतरी का आरती येते कुणाला?
हा येते.
हा.
इकडं तोंड करतो का तिकडं?
सुख करता ये इकडं.
नाही असं.
हा
ज्ञानू कट कर.
दे इकडे चालू.
इकडं करा.
करता दुःख
का दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा हे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय जय.
रत्न खचित गौरी चंदनाची ओटी संकष्टी बाबा.
पीतांबर वंदना चंदनाचा बकरा
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय वा उच्चास्तावा भक्ती स्वभाव करो
गंध.
समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नारायण रामचंद्र हरे श्री राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. 5, 6, 7, 8.
काय चुकवली?
गणपतीचा केलाय. मोरया. मूर्ती मोरया.
पुढल्या वर्षी
लवकर या.
या या लवकर या गणपती बाप्पा.
मोरया. चला, गणपती गेले आपल्या घरी.
गेलेत आपल्या आईकडे.
1 2 3 4 5 6 7 8. कुठे गेले आहे गणपती?
आमचा गणपती दिसाना.
आमच्या आजी लगेच गाणं म्हणायला लागली. म्हण की आजी अजून एकदा.
विसाना बाई विसाना, आमचा गणपती दिसाना.
काय म्हणती?
काय नाही, कसं वाटलं व्हिडिओ सांगा.
बाय.
सगळ्यांना गुड नाईट.
झालं ना काढायचं?
बाय.